Badlapur आत घडलेल्या अत्याचार प्रकरणी न्याय मिळण्यासाठी बदलापूरकरांनी उत्स्फूर्त आंदोलन केले होते. त्यामुळे आंदोलकांवर गुन्हे दाखल झाले होते. हे गुन्हे मागे घेण्यासंदर्भात दोन दिवसापूर्वी आंदोलकांनी राष्ट्रवादी पक्ष ajitdadapawar गटाचे सरचिटणीस Ashishdamle यांची भेट घेऊन दादांच्या माध्यमातून चर्चा करण्याची विनंती केली होती. आज कॅबिनेट असल्याने कॅप्टन Ashishdamle यांनी तातडीने हा मुद्दा अजितदादांकडे उपस्थित केल्यावर Badlapur च्या आंदोलनादरम्यान झालेले अपवादात्मक गुन्हे वगळता सर्व गुन्हे मागे घेण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. त्यामुळे आंदोलनकारांना लवकरच दिलासा मिळेल. बदलापूरमधील आंदोलकांवर गुन्हे मागे घेण्यासाठी आज आपण प्रत्यक्ष ajitdadapawar यांना भेटायला गेला होतात. नेमकं आपल्याला काय आश्वासन दिलं?
Badlapur मध्ये आंदोलकांवर जे गुन्हे दाखल झाले, जे आंदोलक होते त्यात प्रामुख्याने पालक, सर्वसामान्य नागरिक, महिला, तरुण, तरुणी आणि पत्रकार हे लोक आंदोलनात सामील होते. हे आंदोलन हे एक उत्स्फूर्त रिॲक्शन होती, उत्स्फूर्त आंदोलन होतं आणि त्याच्यानंतर जे काही गुन्हे दाखल झाले त्याच्यामुळे त्या आंदोलकांना प्रचंड मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरं जायला लागत होतं. परवा त्या सगळ्या आंदोलकांनी माझी भेट घेतली आणि अगदी म्हणजे त्यांचा त्रास बघून मलाच वाटलं की एका चांगल्या गोष्टीसाठी या सगळ्यांनी आंदोलन केलं आणि आता तो जर विषय संपलेला आहे. आंदोलकांची मागणीच ही होती की त्या नराधमाला शिक्षा झाली पाहिजे, जी आता झालेली आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर आता त्यांच्यावरचे गुन्हे आणि त्यांना जो नाहक त्रास होतोय हा कुठेतरी थांबला पाहिजे. आणि म्हणूनच आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय ajitdadapawar यांची भेट घेतली, यांना या सगळ्या गोष्टी यांच्या दादांच्या निदर्शनास आणून दिल्या आणि त्याच्यानंतर दादांनी सांगितलं की ताबडतोब आजच्या आज कॅबिनेटमध्ये हा विषय राज्याचे गृहमंत्री devendrafadanvis आणि राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde यांच्याशी चर्चा करून ताबडतोब या विषयावर त्यांच्याशी चर्चा करून ह्यांच्यावरचे गुन्हे कसे मागे घेता येईल ह्याच्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करू असं त्यांनी आश्वस्त केलं. निश्चितपणाने मला वाटतं की पुढच्या काही दिवसाच्या आतच या आंदोलकांना दिलासा मिळेल आणि ह्यांच्यावरचे गुन्हे मागे घेतले जातील.
हे आता मला कॅबिनेटला बसल्यावर, आम्ही बसल्यावर हातात मी तिथल्या तिथं सांगतो.
भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, Badlapur.